आई आणि तिच्या लेकराचं नातं अगदी खास असतं. काळजाच्या तुकड्याप्रमाणे आपल्या लेकरांना जपणारी आई प्रत्येकदा अनेक संकटांना सामोरे जात असते. अगदी जन्म दिल्यापासून ते मूल मोठं होईपर्यंत आई आपल्या मुलांना सांभाळते, त्याचं रक्षण करत असते. लहान मोठ्या सगळ्या संकटात ती आपल्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत असते. आपल्या लेकराला कुठे खरचटलं तरी आईचा जीव वर खाली होत असतो. अशा वेळी जर आपल्या डोळ्यासमोरच लेकराचा जीव धोक्यात सापडला तर? सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये आई आणि या चिमुकल्याचा भयंकर अपघात होतो आणि पुढं असं काय घडतं जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही पण म्हणाल, जगातील सर्वात मोठी योद्धा ही आईच असते. सध्या सोशल मीडियावरती viral होत असलेला हा धक्कादायक व्हिडिओ पाहून तुमच्या देखील काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका बाईकवर चालकाच्या मागे एक आई तिच्या लहान बाळाला घेऊन बसलेली दिसते. तितक्यात अचानक समोरून एक भरधाव ट्रक येतो. या ट्रकच्या धडकेने आई आणि लेकरू रस्त्यावर पडतं. या भयंकर अपघातात ट्रकचं चाक लेकराच्या अंगावरून जाणार इतक्यात आई लेकराला मागे खेचते आणि त्याचा बचाव करते. स्वतः संकटात असताना देखील ती तिच्या लेकराचा जीव वाचवते. सोशल मीडियावरती viral झालेला हा video Shubham creator zero seven नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ viral होताच तब्बल चार मिलियनपेक्षा जास्त लोकांनी हा पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी भावूक होत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलंय, शेवटी आई ती आईच असते. स्वतः मरणाला आडवं जाऊन ती लेकराचा जीव वाचवते. तर एका जसं म्हटलंय, सुखद गोष्ट आहे की आई आणि मुलं दोघेही सुरक्षित राहिलेत. तर दुसऱ्या जसं म्हटलंय, स्वतःचा विचार न करता निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती ती म्हणजे फक्त आई. तर एका जसं म्हटलंय, देव दिसत नसला तरी तो कुठून पण येतो हे सत्य आहे आणि आज समजलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.